नव किती वर्ष झाली बरं लग्नाला?
हम्म. झाली की 5-6 वर्ष झाली.
5-6 वर्ष झाली लग्नाला.
हम्म.
एक दिवस तरी मला सासरवाडीतनं फोन आलाय का की बाबा जावाय या 4-2 दिवस राहा, एखादं बोकाड कापतो, एखादं कोंबडं कापतो, पाहिजे असा पाहुणचार करतो, एखादा तुंबा आणतो दारूचा, म्हणलंय का मला कोण असं?
नाही, आजपर्यंत नाही कोण म्हणलं का?
लगा म्हणाय पाहिजे मला. अरे जावा इकुलता एक आहे मी, माझ्या जीवाला काय वाटतं का नाही मला सासरवाडीनं बोलवावं, 4-2 कोंबडं कापावं, एखादं बकर बोकाड धरावं, एखादं तुंबा बिंबा आणावं एखादा, वाटतं का नाही जीवाला माझ्या?
हम्म. तुंब्या बिंब्यावर लय नेट आहे बरं तुमचं.
नाही. अरे बघ कसं आहे, तुला एक सांगतो, मी काय रोज दारू पिऊन पडणाऱ्यातला माणूस नाही.
हा, नाही.
मला कवा तरी एखादा तुंबा एखादी क्वार्टर लागते का तर लागतेच.
हम्म.
आणि मटानं म्हणलं की तुला माहित आहे दारू आलीच.
हा.
हा मग काय कर, आज सासऱ्याला फोन कर आणि म्हणावं 4-2 दिवस मी आणि तुमचा जावा येणार आहे, पाहिजे ती सोय करा म्हणा.
हम्म. पाहिजे ते म्हणजे नक्की कुठली कुठली सोय पाहिजे तुम्हाला?
ते कळतंय सासऱ्याला.
हम्म.
सासरा मी रोज एका पंक्तीत जेवणारी माणसं आहे.
होय.
धर फोन लावून देतो तुला, धर लागला.
काय सांगू?
तुझ्या यानं सांग, मला ऐकू दे इकडल्या कानाला मोबाईल धर.
हॅलो.
हा
अहो ते म्हणते ते जेवायला करा काहीतरी, आणि त्याच्याबरोबर सोय पण पाहिजे त्यांना कसली तरी. बर बर, चालतंय चालतंय. हो, येतो येतो. हम्म. हो, करतात सोय तुमची.
म्हणलंय ना, लागलीच तयारी लाग, पाटकीनं देऊ भर काय भरायचे बॅग बिग, 2-4 दिवस तिकडे मुक्कामी जाऊ आता.
हो हो. हा. हम्म.
चल दे इकडे मोबाईल.
बर बर, जा. चला, तुमच्या त्या निमित्ताने मला तर राहायला भेटेल मला काय.
मग काय बरेच दिवस झालं कशाला ताण नाही माझ्या, आता 2-3 दिवस चांगला ताण देतो कशाला.
हम्म?
चल.
हो, चला चला.
आईला जावायला एक खांबा तरी आणावं लागन, बावाले माना की, पण जोडीदाराची गाठ पडली पाहिजे. राम राम बाप्पू.
राम राम. काय चाललंय?
अहो काय नाही, तुमच्याकडे आलो होतो बघा.
का?
आमचा जोडीदार यायचा आहे आपला शेजारच्या वाडीतला, आणि त्याच्याबरोबर जावाई बी यायचं आहे.
कोण जोडदार? हा, अच्छा, जावई पण येणार आहे का? मग मजा आहे तुमची.
हा, म्हणून तुम्हाला सांगतोय की जोडीदारान जावा येणार आहे, त्या दोघांसाठी आहे ना तेवढे एक आपलं काम करा.
हा हा हा.
हा, 2 क्वाटरी घेऊन या त्यांना.
काय काय करू? दोन क्वाटरी घेऊन येतो ना घेऊन.
हा, आणि मिळाला हापचा खांबा तर हापचाच खांबा घेऊन या. काय?
आणि ते काय क्वाटरी आणल्या मग तुमचं काम आणि जावायचं काम संगच होऊन जाईल.
हा, अहो ते आता जावाय आणि आमचा जोडीदार आणि आम्ही एकाच पंक्तीतलं बघतोय बघा.
बरं बरं, चालेल, नाही देतो. हा, येतो घेऊन येतो.
हा बस, येऊ का मग? हा, तेवढं काम करा, जातो मी.
हो चालेल चालेल, ठीक आहे.
त्या आईला पोरांनी काय गाडी लावली इथं, काय जागा बघितली नाही, काय नाही नीट, काय बोलावं आता यांना आता काय बोलावं.
हाय गाड्या ना नाही. हा ना ना हा गाडी चावी देता का आवाज?
अरे का रे मग कशाला?
नाही कधी ना होती. सासरवाडीला फोन केला होता, ये म्हणली तुंबा आणतो एखादा, कोंबडा कापतो एखादा म्हणली ती.
हां असं?
मग काय तर मारणार ते माझ्या बी कशाला ताण झालाय, लय घसाचा गार नाही लय दिवस झाले.
अरे पण सासूरवाडीला जाऊन पिणं कसं वाटतं?
नाही नाही माझा सासरा एका पंक्तीची माणसं आहे हो.
शाब्बास, सासरा हुशार.
एकामेका गुण माहित आहे इथं.
मग चांगलं आहे, देतो देतो, जाऊ दे चल जा.
आणि त्या चावी दे.
पण हे बघ, पेट्रोल टाका गाडी चल.
हा नाही नाही बघा तुमची गाडी कधी बिन पेट्रोलची कुठे नेली का मी?
नाही पण मागच्या वेळेला दिली तो टाकून नाही ना आणली. पेट्रोल आता काय सांगायचं, पेट्रोल पंप बंद होता का टाकलं नाही हे नको सांगू.
पेट्रोल पंप बंद होता. असू द्या.
बस दर देतो, आणली होती ना.
येताना एक क्वार्टर आणली होती की नाही? फाकड्या तुम्हाला नाराज करतो कधी
नाही नाही बरोबर आहे का, आत्ता पण आण मग एक, मग मग ये घेऊन दर चावी घेऊन.
ते दिवशी. आता आणणार एक काय दोन, 200 द्या.
ये बघ. आयला बटाला दिली वसरी आणि बट हातपाय पसरी, तसं केलं होतं आता. म्हणजे गाडी द्या, चावी द्या आणि पैसे द्या मग.
तसं नाही, क्वार्टर आहे की तिला 400च्या वरनं 200 आहे ते की माझ्यापाशी.
हं, बरं बरं बरं, हे घे, हे घे 200.
एखाद कमी जास्त पडलं तर फोन पे मारा.
चालेल चालेल, सांग नंबर.
96 04 29 57 94 मारा फोन पेला.
हां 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 बरं आहे, चालते चालते, मारते.
काळजी कर नका.
हा एक मारला आला का नाही बघ.
आल्या हो चाल असू द्या, फोन करा बायको पैसे. जाऊ का? गाडी कुठं लावली?
हो हो, हे काय गाडी ऐकलं
हा हायला ह्या गाडीत चावी नाही, दुसऱ्या गाडीत चावी म्हणते.
मग. अरे त्याच गाडीची मी आपल्या इथल्यापाशी उभा राहिलो होतो, जाती गाडी घेऊन.
लय राव तुमचा, तुम्हाला आहे ना त्या सगुणाबाईमुळं तुमच्या डोक्यावर झालाय परिणाम. तुम्ही तिची काही सारखी चेष्टा करता, तसं तुम्हाला माझी चेष्टा करायला सवय लागली.
आहे ना, थोडंच फार कराय पण पाहिजे.
असं द्या असं द्या. बरं दोघा चांगलं चाललंय ना?
हा चाललंय व्यवस्थित.
काय म्हातारपणी मजा करता. जाऊ का?
हा मी कुठे जातोय मी?
बरं का पाहुण, ह्यो फाकड्याचा सासरा नाही, गावात सोडलेला बकरा आहे बकरा.
असं काय म्हणताय जा बापू?
अहो लाडानं म्हणतो. मला सांगा तुम्ही मी आल्यापासून काय हाय हाय गाय केली का मला सांगा बरं?
हा बरोबर आहे.
तुम्हा काय बारका आणलाय
हम्म.
पाहुण? अक्षरशः खोटं बोलायचं नाही बरं का आयुष्यभर. एवढा पाहुणचार कोणाच्या सासरवाडीने केला असता? कोणा सासरवाडीने एवढा पाहुणचार?
नाही नाही बरोबर. हा
मी लाडाचा पिरमार अक्षरशः तुम्हाला सांगतो पाहुणं. बरं का पाहुणं, आयुष्यभर सांगतो मरणाचा जेव्हा सासऱ्याचा माझ्या, म्हणून मला सासरा कधी कुठल्या गोष्टी कमी पडून देत नाही.
अहो लई दिवसांनी जावा आल्या, भावाला पाहुणचार करावाच लागतो ना.
बरं कापलंय काय?
कापलंय आता बोकड.
बोकड कापलंय.
हा
बरं का मामा, बोकड कापलंय ना?
हम्म. हा.
काय बघा, कुरमुड ठेवली का?
हा.
ठेवली ना?
हा, ठेवली.
सकाळच्याला खाव.
हा.
तुम्ही सासरा नाही हो, ह्यो म्हशीच्या गळ्यातला कासरा आहे. इतका जीवा माणसाच्या मामा.
हा. लघवीला चला चला चला.
नाही चला पाहुणं घ्या.
सावकाश सावकाश सावकाश.
सकाळी नाही आता तुम्ही काय करा बरं का, नाही मला झालेलं बरं का, मला उठाय असं द्या इकडं जावा.
हा. अहो थोडीच प्यायची बाबा, एवढं कुठं असते का?
एक काम करा, उचला आजात उचला इकडून
हा. I I I I, आता तर ते पदर वज झालं बाबा.
मोरण उचला, मोरण घ्या, चला इकडं.
अवघड आहे, चला.
काय मामा मारणाची दिवाळी दिवाळी करत होता का नाही?
हा.
खा टप्प्याल्यानं लाडवा टप्पाल्यानं.
अहो जा बापू, हा लाडू कोणता आणि हा लाडू कोणता? अहो याची लाडूची साईज तरी बरोबर आहे का? हा.
आईला पूनम, आई घातली तुझ्या म्हाताऱ्याला काय संशय आला काय का आपण लाडू मागून आणलेल्याचा? काय करते या?
हा बाबा, मिरची भाकरी खात होते.
अगं ती मिरची भाकरी राहू दे मरू दे, तुझ्या म्हाताऱ्याचा फोन आलता, म्हणतोय लिकीच्या हातची दिवाळी खायची मला.
अयो आता कसं काय हो, आपण तर दिवाळीच केली नाही.
का बरं? माझं बी आता तीच फकांड झालं ना सगळं. आता मला सांग, तो माणूस दिवाळी खायला इथं येतो या आणि आपण जर त्याला दिवाळी नाही चारली तर काय जाऊन सांगून तुझ्या माहेरात लेकीच्या घरी गेलो दिवाळी चारली नाही म्हणून.
आता लयच मोठा वांदा झाला, आता काय माझं तर डोकंच आहे.
काय करावं?
तुम्ही साईड द्या काहीतरी आता.
हो
हा
हा, तू तिकडे जा, मी इकडे जातो.
बरोबर.
सांगितलंय तसंच करायचं.
हा बर.
हा, एक शब्द देखील चुकवायचा नाही.
हा हा चला चला.
चल.
अरे बंटी कुठं चाललाय? हा काय झालं?
हे बघा बापू, तुम्हाला माहित आहे का नाही मी गोड द्वाड काय खात नाही म्हणून?
हा
मला माहित आहे तुमचा माझ्यावर लय जीव आहे.
हा.
तुम्ही हाक मारली म्हणजे काय म्हणणार, ये बाबा वाय दिवाळी खाऊन जा, सणासुदीचे दिवस आहेत. काय तर मग आपलं, मला एक तर कोणाला नाही म्हणा येत नाही व. मला एखाद्यानं हाक मारली की नाही दिवाळी खा, बळ बळ मला चार लाडू खाऊ लागतं.
अरे बाबा हाय दीपाळी म्हणतो खा म्हणतोय, दीपण सण सूत संपला मग कधी मानणार तुला?
नाही नाही, आता काय करा माहिती आहे का, मला लय अर्जंट मला जायचंय बाहेर. तुम्ही काय करा, दिवाळी बांधून द्या.
हा बांधून देऊ का?
एक तर मला नाही म्हणा येत नाही, चारच्या जागी 8 लाडू द्या पण बांधून द्या.
हा
परत तुम्ही आणखी नाराज होणार, म्हणणार बघा माझ्या दारातनं चाललाय तर साधं दिवाळी खाऊन सुद्धा गेला नाही. होता का नाही नाराज?
हा मग काय?
परत चार गावात तुम्ही सांगसान मोठ्या दारातनं गेला पण दिवाळीला आला नाही माझ्याकडे, म्हणसान का नाही?
नाही नाही म्हणतो ना, नाही देतो देतो.
द्या बांधून द्या. किलोभर तुम्ही मला हे जरी दिलं का नाही, चिवडा जरी दिला तरी काय अडचण नाही.
हा आहे आहे
हो का आपलं
धर.
लाडू बिडू दिले काय का?
सगळं दिलंय, काही काळजी करू नको.
चालतंय चालतंय. हो, ह्या म्हातारीला बी दिवाळी घाला खायला.
हा, तिला पण घालतो, काय काळजी करू नको.
चला, मला लय काम पडल्यात, काम केल्याशिवाय.
अरे पुन्हा वाट चुकून चालली काय नानाची नजर चुकून?
अहो नाना, मला माहितच होतं तुम्ही आवाज दिलाय म्हणजे तुम्ही म्हणणार पुन्हा दिवाळी खाल्ल्याशिवाय जाऊ नको म्हणून. मला माहिती आहे व नाना, तुमचा माझ्यावर लय जीव आहे. बरं असू दे आता. मला अहो काय झाले माहितीये का, खायला टायमिंग नाही आता दिवाळी. आता असं करा, असं करा, बांधूनच आणा आता दिवाळी.
एवढी गडबड आहे. बरं आणतो बांधून.
हा आणा आणा, लवकर आणा.
हा
आईला म्हाताऱ्याची बराबर पुटी पाडली आहे, आणली वाटत.
हे बघ आता तुला गडबड आहे म्हणून बांधून दिली.
बर बर, चार लाडू आणले ते का?
हा आणले आणले सगळे.
हा जाते.
हो हो चालेल.
हा हा
काय मामा मारणाची दिवाळी दिवाळी करत होता का नाही?
हा.
खा टप्प्याल्यानं लाडू होते टप्पाल्यानं.
अहो जा बापू, हा लाडू कोणता आणि हा लाडू कोणता? अहो याची लाडूची साईज तरी बरोबर आहे का? हा
आईला पूनम आई घातली तुझ्या म्हाताऱ्याला काय संशय आला काय का आपण लाडू मागून आणलेल्याचा?
हा. थांबा थांबा, मी सांगते. अहो बापू, काय झालं माहितीये का, ह्यांचा हात कसा व्हायचा मोठा आहे आणि माझा हात व्हायचा बारकूस आहे, मग ते बांधताना व्हायचा फरक पडतोच की.
हा हा, असं आहे काय?
हा
मला वाटलं काय कुठून बाहेरून लाडू रेडीमेड आणले का काय?
बर.
आईला लागा लयच म्हातारं चाबर दिसतोय.
अहो बरं, कितीच लाडू घेतला, एक कळीचा आहे आणि एक ते तसला हाया वेगळाच.
असू दे, तुम्ही लेकीच्या हातची दिवाळी खायला आलता का नाही?
हा हा
सपरून खायची. ही खाली पात्याला भरून चिवडा या
हा
हा
वर लाडू येत.
हा.
एवढं संपवल्याशिवाय तुम्ही इथनं जायचंच नाही. 8 दिवस खाता काय खायचंय ते.
आता एवढी दिवाळी खाऊन मला काय दवाखान्यात ऍडमिट करतात काय?
<laughs> नाही मामा तुम्हाला काय झाला? तुझ्या म्हाताऱ्याला आता 8 दिवस जर लाडू खाल्लं नाही तरी सरता सरायचं नाही. तर लाडू खाऊन खाऊन या म्हाताऱ्याला हागवून बसवायचं, तवाशीत ना हाकलायचा. आता खा करा झुपे.
अहो मला माझ्या वयाप्रमाणेच मी खाणार. एवढं लाडू खाऊन काय मला सलाईनवर न्यायचे काय तुम्हाला?
म्हातार दिवाळी खायसाठी आले का माप काढायसाठी आले ग?
अहो कशाला काय म्हणताय, खायचं तेवढं खाऊन द्या की.
तुमचं तुम्ही माय लेकर बघा, मी इथनं निघतो. ह्या म्हाताऱ्याला संशय यायच्या आत काय जाऊ का?
जा जा तुम्ही जा.
बरं मामा मी जरा जातो, तुम्हाला अर्जंट काम आहे.
हा ठीक आहे.
तुम्हाला काय खायचं ते खा आणि राहिलेलं तसं ठेवा.
हा चालते.
हा जाऊ का?
हा या या, चालते चालते.
करा झुपे, खावा तुम्ही एक एक.
लय खाऊ नका, साखर आहे साखर, तुम्हाला माहित आहे ना.
अगं तायडे, मला माहिती नाही का, माझं बी वयामानाने मी दोनच लाडू खाणार आहे. मी फक्त लाडूची साईज बघूनच खातोय ना. हा
बरं खावा. मी जाऊ का मग?
हा ये.
लय खाऊ नका, साखर आहे.
नाही नाही नाही.
हॅलो वहिनी, अव तुमच्या बरं ती मैत्रीण असती, तिच्या बरं तेवढं माझं सेटिंग लावून द्या की व.
ओ भाऊजी, तिचा नवरा लय डेंजर आहे.
हा, आणि तरी बी ती चार जणांबर एंगेज आहे. अहो असू द्या, मला माहिती आहे, लावा आमचा बी घुसवा कुठं तरी नंबर.
बया, ही लय चाबर दिसते. अहो भाऊजी, ती तुम्हाला नाहीच म्हणणार आहे.
हा हा का आमचं काय टोचतंय तिला नाही म्हणायला? हा, अव मला सांगा कसल्या बंगरीन बुंगरी पोरांबरोबर ती एंगेज आहे हाय का नाही? हा, राव इमल खाऊन चौकात पिचकाऱ्या मारणारा बरं एंगेज आहे ती, सिगरेट वाढणारा बरं एंगेज आहे राव ती, आणि माझ्या बरंच काय तिला काय चावतंय होय काय? हा
अहो पण आता तिच्या नवऱ्याला जर कळलं तर कसं व्हायचं?
नाही नाही, चार जणाबर हाय ती नाही तिच्या नवऱ्याला कळलं, आणि बरं आता माझ्या बरोबर एंगेज व्हायचं म्हटलं की चार जणाला कळन आणि नवऱ्याला कळन तिच्या, होय हो. अहो वहिनी, माझ्यासारखा सोजवळ प्रियकर तिला शोधून सापडायचा नाही, तिला विचारा फक्त मना जुळतंय का बघ.
नाही नाही, तुम्ही दुसरं कोणाला तरी विचारायला सांगा, मला काय व्हायचं नाही बाबा हे काम.
का त्या दोघा चौका जुळवून देताना तुम्हीच पुढं होता ना, माझं बी द्या की फाकड्या जुळवून. काय काय तुम्हाला नक्की प्रॉब्लेम काय तुमचा? अहो वहिनी राव, मी राव तुमच्यासाठी एवढा राव जीव वाळून टाकतो, तुमचं कुठलं काम असलं की ऐकतो, आणि तुम्ही राव मला मला तुम्ही नाही म्हणताय.
अहो मस्त सगळं करीन मी, पण ती लय जाण बरं एंगेज आहे.
मग
अहो कसं मी तिला म्हणणार अजून बोलते का म्हणून?
असू दे की, लय जणा बरं आहे म्हणूनच आम्ही म्हणतोया, एका दोघा बरं असती म्हणजे आम्ही म्हणलो नसतो. आता असतानाच थताला आहे, मला माहित आहे.
मग तरी कशी तुम्हाला आवडती ती?
नाही नाही, आवडते म्हणजे तिला मस्ती आली, तिची मस्ती उतरवायसाठी आहे ना मला तिच्यावर एंगेजच व्हायचंय.
आता मी तर काय करू, तुम्हीच सांगा.
तुम्ही काय करू नका, तुम्ही मला जो जुळवून देणार आहे का नाही मला फक्त एवढं एकाच भाषेत सुटसुटीत सांगा, नाही तर मला माहित आहे की बाबा कुठं कातर लावल्यावर कुठं डावत हाणतो ती.
आता मी नाही अहो, हे नाही काम करू शकत.
बरं असू द्या वहिनी, मला काय म्हणायचं माहित आहे का,
हा
नाही राहू द्या तुमच्या नाही काय काम होणार, कशाला आपलं मी तरी आहे का नाही.
हा मग काय? हो
अहो तुमचा नवरा आहे माझा चांगला जोडीदार आहे, आणि तुमचं बी दुसरीकडे जुगाड चालू आहे ते बी मला माहित आहे.
हो तर काय,
आपलं बोलता बोलता आपलं नवऱ्याला बोलतो तुमच्या मी, वाय लक्ष ठेवू बायको म्हणून.
तर काय. अहो अहो तसं काय नाही, नाही नाही तसलं काय नाही माझं.
मग होय.
हं
आणि त्या दिवशी कुठल्या हॉटेलला भेटला होता त्या ह्याच्या बरं? हा सांगू का? सांगू नवऱ्याला?
नाही नाही, तुमचं काम करणार की मी एक नंबर बघा, पहिलं काम तुमचंच करून टाकते.
आता कसं जाग्यावर आला बर, मला बी तेवढंच पाहिजे होतं. मला माहित आहे तुमच्याशिवाय हे काम होणारच नाही म्हणून. हा.
हम्म हम्म. नाही नाही, विचारते विचारते मी तुम्हाला संध्याकाळी फोन करते हं.
हा. नाही नाही, विचारते नाही, काम झालंच पाहिजे.
हो हो, 100% होणार काम.
हा, मला माहित आहे ना.
हा हा.
हा, तुम्ही काम करणारच म्हणून.
हो, करते करते.
हा हा, आता कसं?
हा. ठेवू काय मग?
हा, हो, ठेवा ठेवा आणि तिला तेवढं फोन करायला लावा.
ठेवू का? हो हो, नंबर देते तुमचा, देते देते.
हा, नंबर द्या आणि काम झालंच पाहिजे, नाही तर मग तुमचं नवऱ्याला सांगितलं म्हणून.
नाही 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 नाही, तसं नको.
हा, बघा तुमच्यानं बघा. हा.
हा हा हा.
हा, चालतंय, ठेवू का मग?
हो, ठेवा ठेवा.
हा.